नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण indian एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या अबाउट क्रेडिबिलिटी या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. आज तुम्ही या व्हिडिओमधून जे काही नवीन शब्द शिकले आहात त्यांचे स्पेलिंग आणि अर्थ कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून तुमचा त्या शब्दांचा सराव होईल, ते शब्द तुम्हाला पाठ होतील आणि तुमच्या लक्षातही राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. Credibility, C R E D I B I L I T Y, credibility म्हणजे विश्वासार्हता किंवा भरोसा. Inflation targeting, I N F L A T I O N inflation, T A R G E T I N G targeting, inflation targeting म्हणजे महागाई लक्ष्य ठरवणे. इन्फ्लेशन या शब्दाचा अर्थ महागाई असा होतो. Regime, R E ji I M E, regime म्हणजे धोरणात्मक प्रणाली किंवा चौकट. Worked well, W O R K E D worked, W E double L well, worked well म्हणजे चांगले कार्य केले किंवा यशस्वी झाले. Changes, C H A N G E S, changes म्हणजे बदल किंवा सुधारणा. Undermine, U N D E R M I N E, undermine म्हणजे कमकुवत करणे किंवा हानी पोहोचवणे. R B I, Reserve Bank of India हा आर बी आयचा फुल फॉर्म आहे, म्हणजेच भारतीय रिझर्व्ह बँक. आर बी आय ही एक अशी संस्था आहे जी भारतातील सर्व बँकांवर नियंत्रण ठेवते. Monetary policy framework, M O N E T A R Y monetary, P O L I C Y policy, F R A M E W O R K framework, monetary policy framework म्हणजे चलनविषयक धोरण. या चलनविषयक धोरणानुसार भारतीय बँकिंग क्षेत्रातील निर्णय ठरवले जातात, जसे की C R R, S L R आणि repo rate. Avoided, A V O I D E D, avoided म्हणजे टाळले. Shifted, S H I F T E D, shifted म्हणजे बदलले किंवा वळवले. Target, T A R G E T, target म्हणजे उद्दिष्ट किंवा लक्ष्य. Initially, I N I T I A double L Y, initially म्हणजे सुरुवातीला. Set, S E T, set म्हणजे निश्चित केले किंवा ठरवले. Period, P E R I O D, period म्हणजे कालावधी. Ending, E N D I N G, ending म्हणजे समाप्त होणे किंवा संपणे. Subsequently, S U B S E Q U E N T L Y, subsequently म्हणजे नंतर किंवा त्यानंतर.
Retained, R E T A I N E D, retained म्हणजे कायम ठेवले. Another, A N O T H E R, another म्हणजे आणखी एक किंवा दुसरे. Review, R E V I E W, review म्हणजे पुनरावलोकन किंवा तपासणी. Due, D U E, due म्हणजे अपेक्षित किंवा येणारे. Early, E A R L Y, early म्हणजे लवकर किंवा अगोदर. Released, R E L E A S E D, released म्हणजे प्रकाशित केले किंवा जारी केले. Discussion, D I S C U double S I O N, discussion म्हणजे चर्चा. Examines, E X A M I N E S, examines म्हणजे तपासते किंवा पाहते. Also, A L S O, also म्हणजे तसेच किंवा शिवाय. Raises, R A I S E S, raises म्हणजे उभे करते किंवा उपस्थित करते. Several, S E V E R A L, several म्हणजे अनेक. Over, O V E R, over म्हणजे वर किंवा बाबतीत. Structure, S T R U C T U R E, structure म्हणजे रचना किंवा चौकट. Balance, B A L A N C E, balance म्हणजे समतोल. Shifting, S H I F T I N G, shifting म्हणजे बदलणे किंवा वळणे. Served, S E R V E D, served म्हणजे उपयोगी पडले किंवा कामी आले. Compared, C O M P A R E D, compared म्हणजे तुलना केली. Average, A V E R A G E, average म्हणजे सरासरी. Before, B E F O R E, before म्हणजे आधी. Monetary committee, M O N E T A R Y, monetary, C O double M I double T double E, committee, monetary committee म्हणजे चलनविषयक समिती. Flexibility, F L E X I B I L I T Y, flexibility म्हणजे लवचिकता. Situation, S I T U A T I O N, situation म्हणजे परिस्थिती. During, D U R I N G, during म्हणजे दरम्यान. Pandemic, P A N D E M I C, pandemic म्हणजे महामारी. उदाहरणार्थ कोविड सारखी महामारी. Instance, I N S T A N C E, instance म्हणजे उदाहरण. Allowed, A double L O W E D, allowed म्हणजे परवानगी दिली किंवा मुभा दिली. Greater, G R E A T E R, greater म्हणजे जास्त किंवा अधिक. Weightage, W E I G H T A G E, weightage म्हणजे महत्त्व किंवा प्राधान्य.
Attached, A double T A C H E D, attached म्हणजे जोडले किंवा दिले गेले. Growth, G R O W T H, growth म्हणजे वाढ किंवा प्रगती. Priorities, P R I O R I T I E S, priorities म्हणजे प्राधान्यक्रम. Decision, D E C I S I O N, decision म्हणजे निर्णय. Matrix, M A T R I X, matrix म्हणजे चौकट किंवा ढाचा. Accountability, A double C O U N T A B I L I T Y, accountability म्हणजे जबाबदारी किंवा उत्तरदायित्व. Stayed, S T A Y E D, stayed म्हणजे राहिले किंवा कायम होते. Above, A B O V E, above म्हणजे च्यापेक्षा जास्त किंवा वर. Upper, U double P E R, upper म्हणजे वरचा किंवा उच्च. Detailing, D E T A I L I N G, detailing म्हणजे सविस्तर वर्णन करणे. Corrective, C O double R E C T I V E, corrective म्हणजे दुरुस्ती करणारे. Action, A C T I O N, action म्हणजे कृती किंवा उपाययोजना. Taken, T A K E N, taken म्हणजे घेतले किंवा केले. टेकन हे टेकचे तिसरे रूप आहे, म्हणजेच व्ही थ्री आहे. Alongside, A L O N G S I D E, alongside म्हणजे बरोबर किंवा सोबत. Publication, P U B L I C A T I O N, publication म्हणजे प्रसिद्ध करणे किंवा प्रकाशन. Brought, B R O U G H T, brought म्हणजे आणले किंवा घडवले. Transparency, T R A N S P A R E N C Y, transparency म्हणजे पारदर्शकता. Process, P R O C E double S, process म्हणजे प्रक्रिया. Rational, R A T I O N A L E, rational म्हणजे कारणमीमांसा किंवा तर्काधार, म्हणजेच एखादी गोष्ट का घडली यावर विचार करणे. Further, F U R T H E R, further म्हणजे पुढे किंवा च्याशिवाय. Putting, P U double T I N G, putting म्हणजे बसवणे किंवा स्थापन करणे. Decide, D E C I D E, decide म्हणजे ठरवणे किंवा निर्णय घेणे. Incorporated, I N C O R P O R A T E D, incorporated म्हणजे समाविष्ट केले. Decision making, D E C I S I O N, decision, M A K I N G, making, decision making म्हणजे निर्णय प्रक्रिया. Around, A R O U N D, around म्हणजे भोवती किंवा संदर्भात. Whether, W H E T H E R, whether म्हणजे की किंवा आहे का हे. या वेदर सारखाच आणखी एक दुसरा शब्द आहे ज्यामुळे तुम्ही कन्फ्यूज होऊ शकता, त्याचा आपण अर्थ पाहूया. W E A T H E R, weather. या वेदरचा अर्थ हवामान असा होतो.
Optimal, O P T I M A L, optimal म्हणजे सर्वोत्तम किंवा योग्य. Replaced, R E P L A C E D, replaced म्हणजे बदलले किंवा पर्याय ठेवला. Tolerance, T O L E R A N C E, tolerance म्हणजे सहिष्णुता मर्यादा किंवा परवानगी स्तर. Guide, G U I D E, guide म्हणजे मार्गदर्शक किंवा आधार. Explored, E X P L O R E D, explored म्हणजे तपासले. Across, A C R O double S, across म्हणजे सर्वत्र किंवा विविध ठिकाणी. Adopted, A D O P T E D, adopted म्हणजे स्वीकारले. Differing, D I double F E R I N G, differing म्हणजे वेगवेगळे किंवा भिन्न. Ever, E V E R, ever म्हणजे कधीही. Away, A W A Y, away म्हणजे दूर किंवा बाजूला. Tweaked, T W E A K E D, tweaked म्हणजे थोडेफार बदलले. Occasion, O double C A S I O N, occasion म्हणजे प्रसंगी किंवा वेळेस. However, H O W E V E R, however म्हणजे मात्र किंवा तरीही. Reflect, R E F L E C T, reflect म्हणजे प्रतिबिंबित करणे किंवा दाखवणे. Domestic, D O M E S T I C, domestic म्हणजे देशांतर्गत. Global conditions, G L O B A L, global, C O N D I T I O N S, conditions, global conditions म्हणजे जागतिक परिस्थिती. Attempt, A double T E M P T, attempt म्हणजे प्रयत्न. Anchor, A N C H O R, anchor म्हणजे स्थिर ठेवणे किंवा आधार देणे. Expectations, E X P E C T A T I O N S, expectations म्हणजे अपेक्षा. Ignore, I G N O R E, ignore म्हणजे दुर्लक्ष करणे. Shocks, S H O C K S, shocks म्हणजे धक्के किंवा अनपेक्षित संकटे. Favoured, F A V O U R E D, favoured म्हणजे प्राधान्य दिलेले किंवा पसंतीस उतरलेले. Perceived, P E R C E I V E D, perceived म्हणजे जाणवलेले किंवा भासलेले. Either, E I T H E R, either म्हणजे किंवा दोन्हीपैकी. ईदर या शब्दाला आयदर असेही म्हणतात. दोन्हीही उच्चार बरोबर आहेत. ईदर सोबत नेहमी ऑर वापरतात आणि ईदर सारखाच दुसरा एक शब्द आहे नायदर. नायदर सोबत नेहमी नॉर वापरतात. आयदर आणि नायदर हे दोनही शब्द कंडिशनल वाक्य सांगण्यासाठी वापरतात. Diluting, D I L U T I N G, diluting म्हणजे कमकुवत करणे किंवा प्रभाव कमी करणे. Current, C U double R E N T, current म्हणजे सध्याचे किंवा विद्यमान.
Eroding, E R O D I N G, eroding म्हणजे झिजवणे किंवा कमी करणे. Conduct, C O N D U C T, conduct म्हणजे अंमलबजावणी किंवा व्यवहार. Certainty, C E R T A I N T Y, certainty म्हणजे निश्चितपणा किंवा ठामपणा. धन्यवाद.